SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेअंतर्गत वाळवा तालुक्यातील बावची येथील रघुनाथ भगवान गोसावी आणि तानाजी शामराव बंडगर या दोन लाभार्थींना भारतीय जनता पार्टीचे सांगली जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या प्रयत्नातून घरकुल बांधकामास मंजुरी मिळाली आहे, अशी माहिती भाजपा वाळवा तालुका कोषाध्यक्ष रणजित माने यांनी दिली. यावेळी भाजपा युवा मोर्चाचे वाळवा तालुका सरचिटणीस विश्वजित पाटील, ओबीसी सेलचे उपाध्यक्ष विक्रांत गुरव, पंचायत राज वाळवा तालुका उपाध्यक्ष राजेंद्र राणे, अमित माने, शुभम पाटील, रोहित सुतार, राज पाटील, सहदेव पाटील, रोहित चव्हाण, सचिन पाटील उपस्थित होते.
आज बावची गावात यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना या योजनेअंतर्गत बावची गावात आज निशिकांत दादांच्या माध्यमातून आणि भाजपच्या माध्यमातून बावचीसाठी दोन घरकुल योजना मंजूर झाल्या. त्यात तानाजी शामराव बनगर आणि रघुनाथ भगवान गोसावी हे दोन लाभार्थी, त्यात त्यांना ही दोन घरकुलं मंजूर झाली.
मी रघुनाथ भगवान गोसावी, बावची गावचा रहिवासी असून 2019ला मी माझ्या घरकुलसाठी मी प्रस्ताव पाठवलेला होता. तरी 2-3 वर्षे ते रखडलं असल्यामुळे तसाच प्रस्ताव मी निशिकांत दादाच्याकडे घेऊन गेलो. त्यांच्या या 2023ला त्यांच्या पाठपुराव्यामुळे मला घरकुल मंजूर केल्यामुळे मी त्यांचे मनपूर्वक धन्यवाद मानतो.